पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील स्मृती व्याख्यानमाला एक जानेवारी ते सहा जानेवारी या कालावधीत संपन्न होत आहे. या व्याख्यानमालाविषयी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, सहसचिव भारत घोगरे पाटील, डॉक्टर शिवानंद हिरेमठ अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, प्राचार्य डॉक्टर राम पवार यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषदेत सौ शालिनीताई विखे पाटील यांनी या व्याख्यानमालाविषयी माहिती दिली.
मनापासून स्वागत करते. आज हे लोकशिक्षण आणि समाज प्रबोधन या हेतूने आपण जे काही सुरू करण्यात आलेलं पासून तेवीस वर्षापासून आपण ही प्रथा सुरू केलेली आहे आणि ज्यांनी आशिया खंडातला सर्वात पहिला सहकारी साखर कारखाना काढला अशी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या नावाने ही स्मृती व्याख्यानमाला आपण सुरू केलेली आहे.
पुढे जायचं.
आणि पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांनी ही त्यांच्या नावाने सुरू केलेली व्याख्यानमाला निश्चितच तेवीस वर्षापासून जे आपण सुरू केलेली आहे, लोक अत्यंत उत्सुकतेने हे डिसेंबर महिन्याची वाट बघत असतात. परंतु या डिसेंबर महिन्यामध्ये गुरुपौर्णिमा, बाकीचे लग्न सराई हे ते बघता या वर्षी आपण एक जानेवारी ते सहा जानेवारी असा हा प्रोग्राम ठेवलेला आहे. आणि इथून मागच्या तेवीस वर्षामध्ये जे जे काही वेगवेगळे व्याख्याते असतील, समाज प्रबोधनकार असतील, यांनी सुंदर पद्धतीने आपल्या ह्या तरुण पिढीला जे मार्गदर्शन केलेलं आहे आणि सुंदर विचार घेऊन बरेचसे तरुण याचा म्हणजे या विचाराने प्रभावित होऊन काही त्याच्यामध्ये लेखक झाले असतील, काहींनी लोकसेवा कशी केली पाहिजे, शिवाजी सावंत असतील, हे तुमच्यासमोर सर्वांनी आपण जे टिप्पणी तर दिलेलीच आहे आणि सुंदर पद्धतीने सर्वांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. हे मार्गदर्शन निश्चितच या तरुण मुलांना त्यांच्या मनाला भावलेलं आहे आणि असेच विचारवंत वर्षानुवर्ष आपल्या ही विचाराची जी देणगी आपल्याला मिळत असते ही कायमस्वरूपी देत राहावी आणि मिळत राहावी या दृष्टीने आपण प्रयत्न करत असतो. आज सुद्धा पद्मश्रीने जे कार्य केलेलं आहे हे कार्य पुढे नेण्याचं काम पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील असतील, नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, आपले माननीय मार्गदर्शक अण्णासाहेब पाटील म्हस्के असतील, खासदार सुजय विखे पाटील असतील, हे जे पुढे नेत आहे आणि अनेक सहकाऱ्यांचं मार्गदर्शन आपल्याला होत असतं. हे मार्गदर्शन होत असताना आपण ग्रामीण भागातल्या शेतकरी असतील आणि हे शेतकऱ्यांची मुलं असतील यांच्या पुढे जे अडी अडचणी अनेक प्रश्न उभे राहतात, हे उभे राहत असताना ते कशा पद्धतीने सोडवले पाहिजे जीवन कसं जगलं पाहिजे हे सर्व मार्गदर्शन हे जेव्हा हे तत्वज्ञान आपल्याला या विचारातून जेव्हा मिळतं, निश्चितच मनांच्या मुलांच्या मनामध्ये जे विचार येतात ह्या विचारांची सोडवणूक ह्या प्रबोधनाने आपल्याला होत असते. याच्यामध्ये कीर्तनकार सुद्धा असतात आणि कीर्तन आपली महाराष्ट्रीय संतांची भूमी आहे, मोठे मोठे संत होऊन गेलेले आहेत आणि हे संतांचे विचार सुद्धा आमच्या ह्या तरुण पिढीला ऐकायला मिळत असतात. म्हणून जे समस्या येतात, जे प्रश्न येतात, ह्या प्रश्नांचे उत्तर आपल्या ह्या व्याख्यान व्याख्यानमालामध्ये निश्चितच हे मुलांना मार्गदर्शन करत असतात. आणि इथून पुढच्याही काळामध्ये आपल्या या शेतकरी बांधवांसाठी, या तरुण विद्यार्थ्यांसाठी आपल्याला काय करता येईल ह्या दृष्टीने ह्या विखे पाटील परिवार आणि त्यांचे सर्व सहकारी काम करत असतात. विखे पाटील परिवार हा राजकारणी नसून समाजकारणी आहे आणि समाजामध्ये वावरत असताना वारकरी संप्रदायाचे विचार पद्मश्रींनी जे घेतलेले आहेत ते वारकरी संप्रदायाचे विचार निश्चितच ऐकून एक चांगली काम करण्याची प्रेरणा मिळते आणि सर्वसामान्य माणसाप्रमाणे जनमानसामध्ये जाऊन त्यांचे प्रश्न अडीअडचणी सोडून घेऊन या व्याख्यानमालामध्ये निश्चितच त्याचा उपयोग होत असतात. आणि हे जे व्याख्याते आपल्याकडे येत असतात एक चांगली दिशा आणि मार्ग आपल्याला दाखवत असतात. म्हणून याही वर्षी आपण नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच ही व्याख्यानमाला ठेवलेली आहे. आणि आपल्या सर्व आपण म्हणतो की वर्तमानपत्र म्हणजे चौथा खांब हा संपूर्ण म्हणजे जे काही आपले प्रबोधन या सहा सात दिवसामध्ये होतं आणि हे पत्रकार लोकच त्याला चांगलं प्रोत्साहन प्रेरणा देऊन हे संपूर्ण कानाकोपऱ्यापर्यंत नेण्याचं काम आपण सर्व लोक करत असतात. म्हणून आपल्या सर्वांना मी विनंती करते की आपण हे सात दिवस जे काही सहा दिवस आपण ही व्याख्यानमाला ठेवलेलं आहे सोमवार ते शनिवारपर्यंत आणि चांगले चांगले मार्गदर्शक आपल्याला इथं मिळत असतात. आपण सुद्धा याच्यामध्ये सहभागी होऊन जे काही व्याख्यानमाला आपल्याला ऐकायला मिळणार आहे ती जनतेपर्यंत, सर्वसामान्य कुटुंबापर्यंत कशी जाईल या दृष्टीने आपल्याला सर्वांना प्रयत्न करायचे आहे. आतापर्यंत सर्व पत्रकार बांधवांनी आपल्याला सहकार्य केलेलंच आहे, परंतु इथून पुढच्याही काळामध्ये निश्चितच ज्या काही आमच्यामध्ये त्रुटी असतील, अजून काय केलं पाहिजे याचं जर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं तर निश्चितच त्याचा फायदा आम्हाला होणार आहे. मी जास्त काही बोलणार नाही, पवार सरांनी सर्व ओळख करून दिलेलीच आहे आणि आपण सर्व एकाच कुटुंबातील माणसं असल्यामुळे आपल्याला सर्वांना जवळून परिचय असल्यामुळे मी जास्त काही न बोलता आपल्या सर्वांना येत्या इंग्लिश महिन्याप्रमाणे जानेवारी नवीन वर्ष सुरू होतं आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आपण ही व्याख्यानमाला जी सुरू केलं आहे. पहिला दिवस आहे आपला जीवन सुंदर आहे आणि प्रमुख व्याख्याते जे आहेत माननीय श्री गणेश शिंदे साहेब हे सुद्धा आपल्याला चांगलं मार्गदर्शन करता येईल. आपली सुरुवातच जीवन सुंदर आहे या दिवसापासून होणार आहे. आणि शेवटचं जे आहे राहुरीचे जे आपले जितेंद्र मेटकर साहेब आहेत यांची इथून मागे आम्ही बरेचसे कार्यक्रम घेतलेले आहेत प्रत्येक शाळेमध्ये, त्यांनीही सुंदर पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. जगन्नाथ पाटीलांचं तर आपण सर्वांनी ऐकलंच असेल, एक तरुण असे महाराज म्हणजे ठाण्याला त्यांचं आहे, आपण वरद विनायकला सुद्धा जर त्यांनी आपण श्रवण केलं असेल तर चांगल्या पद्धतीने ते सुद्धा आपलं व्याख्यान असेल, मग कीर्तन असेल चांगल्या पद्धतीने ते मांडतात. जे आपले सतीश खाडे साहेब यांचं दोन दोन तारखेला जे ठेवलेलं आहे सगळे जग टायटॅनिकचे प्रवासी, ते सुद्धा चांगलं मार्गदर्शन करणार आहे. आणि डॉक्टर कळमकर साहेब असतील, अनिल गुंजाळ साहेब असतील, हे शेवटचे जे तीन आहेत यांची यां म्हणजे जवळजवळ सर्वांचंच मी व्याख्यान ऐकलेलं आहे, परंतु शेवटचे तीन जे आहेत यांचे एकदम जवळून संबंध माझ्या जिल्हा परिषदमध्ये आलेला असल्यामुळे त्यांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे निश्चितच शाळेतले विद्यार्थी असतील, कारण कळमकर साहेब अजूनही जिल्हा परिषद शाळेत शिक्षक म्हणून ते काम करतात आणि सुंदर पद्धतीने युट्यूबला त्यांचे आपण व्याख्यान ते ऐकत असतो. आणि गुंजाळ साहेब हे रिटायर झाले, पण आपल्याच ग्रामीण भागातले म्हणजे दक्षिणेचे ते शिक्षक असल्यामुळे ते आता पुण्याला स्थायिक झालेले आहे. ते सुंदर पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन करतात. आंबेडकर साहेबांचं पण बऱ्याचशा वेळेस मी ऐकलेलं आहे आणि स्वतःही बऱ्याच ठिकाणी आपण तिथं त्यांचं प्रबोधन जे ऐकलेलं आहे, त्यांची बोलण्याची भाषा आणि सांगण्याची पद्धत ती सुद्धा चांगली आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं मी आपल्याला विनंती करते व कानाकोपऱ्यापर्यंत आपल्या ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांना हे कसं जाईल आणि त्यांच्या मनावर कसं बिंबवलं जाईल हे आपण सर्व पत्रकार बंधूंनी ते लक्षात घ्यायचं आहे. एवढंच मी आपल्याला सांगते व माझे दोन शब्द संपवते. नवीन वर्षाच्या परत शुभेच्छा देते. धन्यवाद.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.